नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहतो आहोत. बातमी आहे युनियन बँकेसंदर्भातली. कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे मनमाड शाखेचे युनियन बँकेत आर्थिक व्यवहार ठप्प, त्याचा फटका थेट ग्राहकांना. नाशिकमधील मनमाड येथील युनियन बँकेतील आर्थिक व्यवहार आज पूर्णपणे ठप्प झाल्याने शेकडो ग्राहकांना गैरसोयीचा सामना करावा लागला. आवश्यक कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे सर्व कामकाज प्रभावित झाले असून केवळ ऑनलाईन व्यवहारापुरतेच मर्यादित राहिले आहे. आज सकाळपासूनच बँकेचे शटर अंशतः उघडले होते. अनेक ग्राहक पैसे जमा करण्यासाठी, काढण्यासाठी किंवा इतर कामे करण्यासाठी बँकेत आले होते, परंतु त्यांना कोणतेही काम होत नसल्याचे आढळून आले. बँकेचे मुख्य व्यवस्थापक आणि कॅशियर दोघेही अनुपस्थित होते. परिणामी कॅश काउंटर पूर्णपणे बंद राहिले आहे आणि रोख देवाणघेवाण थांबले आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो, मनमाड.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.